मुलांना घेऊन आम्ही बाहेर जातोय. चला नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? सध्या अमेरिकेमध्ये Thanksgiving break सुरू आहे आणि त्यानिमित्ताने मुलांना 10 दिवस शाळेला सुट्टी आहे आणि आम्ही निघालो मुलांना घेऊन वॉटर पार्कला. रस्त्यात जाता जाता गाडीमध्ये गॅस भरला. सकाळपासूनच हलका हलका स्नो सुरू झाला होता, त्यामुळे सगळीकडे रस्त्यावर स्नो पडलेला होता. त्यामुळे आम्हाला गाडी जरा हळू आणि सावकाश चालवायची होती, त्यामुळे वेळ तर लागणारच होता. आणि त्यानंतर 2 ते 2.5 तासात आम्ही पोहोचलो आमच्या डेस्टिनेशनला, म्हणजे वॉटर पार्कला. विंटर सीझनमधली बेस्ट ॲक्टिव्हिटी म्हणजे Waterpark आणि हे waterpark indoor waterpark आहे. आम्ही इथे एक दिवस हॉल्ट करणार होतो, त्यामुळे पटकन रजिस्ट्रेशन केलं, चेक इन करून चावी घेतली आणि रूममध्ये पोहोचलो. आणि रूममध्ये येऊन पटकन चेंज केलं आणि आम्ही लगेच निघालो वॉटर पार्ककडे. हे जे Waterpark आहे ना, हे सगळ्यात मोठं Waterpark आहे Wisconsin डेल्समध्ये. इथे 8 वॉटर पार्क्स आहेत, 4 Indoor Waterpark आणि 4 outdoor waterpark. Obviously winter season चालू होता म्हणून आम्ही इंडोर वॉटर पार्कमध्येच गेलो होतो. आणि तुम्ही बघू शकता हे किती भव्य आणि मोठं आहे, कारण इथे सगळं टेम्परेचर आणि पाण्याचं टेम्परेचर, वातावरण सगळं मेंटेन केलेलं असतं. आणि हा होता पाण्यामधला बार. इकडे छोट्या मुलांना अलाउड नसतं, तर इकडे सगळे मोठे लोकं बसलेली होती आणि या साईडला होतं छोट्या मुलांसाठी. आणि हे होतं हॉट वॉटर पूल. इथे हे बास्केटबॉल हुप लावलं होतं आणि तुम्ही या हॉट वॉटरमध्ये बाहेरही जाऊ शकता आणि तिकडेही खेळू शकता. आणि हे सगळं पाणी गरम असतं, थंड नसतं. वातावरण थंड असतं बाहेरचं, पण पाणी गरम असतं. आणि अशा प्रकारे इकडे मुलं त्यांचं त्यांचं खेळू शकतात. हे खूप छान ॲक्टिव्हिटी असते. इकडे मी तुम्हाला दाखवते क्विकली, आतल्या साईडमध्ये ही होती एक राईड आणि इकडे होती लेझी रिव्हर आणि या साईडला होत्या 2 राईड्स, ज्यामध्ये तुम्हाला ह्या ट्यूब यूज करून राईड खेळायच्या होत्या. आणि ह्या सगळ्या मुलांसाठी होत्या, मोठेही जाऊ शकतात. लेझी रिव्हरमध्येही तुम्ही खेळू शकता. अशा प्रकारे हा Indoor Waterpark असा होता आणि बघू शकता तुम्ही बसायची अरेंजमेंट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू वॉटर डोम या वॉटर पार्कच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.